कोपरगाव तालुक्यातील करंजी येथील मस्जिद आणि देवस्थानच्या इनामी जमिनीच्या वादामधनं हैदर अहमद शेख यांचा खून केल्याप्रकरणी आरोपी अस्लम बाबूलाल शेख याला जिल्हा सत्र न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. एका वर्षाच्या आत या खटल्याचा निकाल लागलाय. कोपरगाव तालुक्यातील करंजी येथील मस्जिद आणि देवस्थानच्या इनामी जमिनीच्या वादामधनं हैदर अहमद शेख यांचा खून केल्याप्रकरणी आरोपी अस्लम बाबूलाल शेख याला जिल्हा सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. मागील वर्षी 7 जुलै 2016 रोजी ईदच्या दिवशी आरोपी बाबूलाल बालम शेख, जैनब बाबूलाल शेख आणि अस्लम बाबूलाल शेख यांना करंजी मस्जिद आणि देवस्थानची इनामी जमीन काही प्रमाणात कसण्यासाठी दिली होती. सदरची मस्जिद आणि देवस्थानचे रूपांतर जामा मस्जिद ट्रस्ट करंजी या नावानं 2007 साली झालं होतं. याचा राग आरोपीच्या मनामध्ये होता. 7 जुलै रोजी ईदच्या नमाज पठणानंतर कब्रस्तान करता जमीन विकत घेण्याची चर्चा काही लोक करत होते. तेव्हा आरोपी बाबूलाल शेख आणि त्याचा मुलगा म्हणाला की आपल्या ट्रस्टची जमीन असताना तुम्ही बाहेरची जमीन विकत कशाला घेताय? तुम्ही यापूर्वीही ट्रस्टला हिशोब दिलेला नाहीये आणि आमची जमीन ट्रस्टनं घेतली आहे, ती आम्हाला परत द्या. या कारणावरनं भांडण करून घरामधनं धारदार शस्त्र आणून हैदर शेख यांच्या पाठीमागनं खुपसलं. त्यामध्ये हैदर शेख गंभीर जखमी झाले आणि हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असताना त्यांचा मृत्यू झाला होता. याबाबत कोपरगावचे पोलीस निरीक्षक शहाजी नरसुडे यांनी गुन्ह्याचा तपास करून आरोपीच्या विरुद्ध दोषारोपपत्र दाखल केलं. सरकार पक्षातर्फे सरकारी वकील ॲडव्होकेट शरद मारुती गुजर यांनी महत्त्वाचे 8 साक्षीदार तपासलेत. प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आयुब बनेमिया शेख यांची साक्ष महत्त्वाची ठरली आहे. दोनही पक्षाचा युक्तिवाद ऐकून न्यायाधीश AP Raghuvanshi यांनी आरोपी अस्लम बाबूलाल शेख याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. तसेच आरोपी बाबूलाल बालम शेख याला 1000 रुपये दंड आणि आरोपी जैनद बाबूलाल शेख हिची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. या घटनेला 1 वर्ष पूर्ण होण्याच्या आधीच या खटल्याचा निकाल लागलाय.
येथे 7/7/2016 रोजी जमिनीच्या वादातून आरोपी बाबूलाल शेख, जैनब शेख आणि अस्लम शेख यांनी हैदर अहमद शेख याच्यावरती धारदार आणि यांच्यामध्ये वाद होऊन आरोपी अस्लम शेख याने हैदर अहमद शेख याच्यावर गुप्तीसारख्या हत्याराने वार केला. सदर आरोपीविरुद्ध 302 प्रमाणे गुन्हा दाखल होऊन सदर गुन्ह्याचे दोषारोपपत्र जिल्हा न्यायालय कोपरगाव येथे दाखल झाले. सदर केसमध्ये सरकार पक्षातर्फे एकूण 7 साक्षीदार तपासण्यात आले. त्यात प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांचे जाबजबाब तसेच PM report हे याची सरकारी वकिलांनी मेहरबान कोर्टापुढे युक्तिवाद करून मेहरबान कोर्टाने सरकारी पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपी असलम शेख यास जन्मठेपेची शिक्षा सुनावली. आरोपी बाबूलाल शेख यास कलम 323 खाली दोषी धरून 1000 रुपये दंड दिला व आरोपी जैनवी असलम शेख हिची निर्दोष मुक्तता केली.
योगी डोखे, सी 24 तास, कोपरगाव.